आमचे आमदार तुम्हाला माहिती आहे, ते शरीराने आमचे आमदार आहेत, मनाने कुठे आहेत? सुनेला कुठं पाठवलंय, लेकाला कुठं पाठवलंय, फलाण्याला कुठं पाठवलंय? अरे थांब ना, तुला काय उगीच कामाची काढाकाढी येते? आम्ही कुठंतरी जुळवायला जातो आणि काढायला निघालाय. तिनं मला सांगितलं, दादा तू मोठा भाऊ आहेस, तू पळायचं, मी तुझ्या मागे आहेच.
तुम्ही मला सोशल मीडियावर फॉलो करता. गेले आठ दिवस मी कुठे आहे याचा थोडा अभ्यास करा.
अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गड गडी माणसाला अहो या बसा, पाणी आणून देता का हो असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला वाट, तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय, म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय. हा, ते मागेच सांगितलं, सारखं आडी आणि नाही, जे झालं ते झालं. जुना नाही विचारायचा, नवा नवा.